आज डॉक्टर दाभोलकर हत्या प्रकरणी न्यायालयाच्या निकालाचा आम्ही सन्मान करतो. या निकालानुसार सनातनाचे साधक निर्दोषच होते, हे आज सिद्ध झाले आहे. सनातन संस्था हिंदू आतंकवादी असल्याचं सिद्ध करण्याचे अर्बन नक्षलवाद्यांचे षडयंत्र विफल झाले आहे. आज पुणे सीबीआय विशेष न्यायालयाने सनातन संस्थेचे साधक श्री विक्रम भावे आणि हिंदू जनजागृती समितीशी संबंधित डॉक्टर वीरेंद्रसिंह तावडे यांना निर्दोष मुक्त केले. तसेच हिंदू विधिज्ञ परिषदेचे ॲडव्होकेट संजीव पुनाळेकर यांनाही निर्दोष मुक्त केले आणि हे करताना या गुन्ह्यात लावलेला दहशतवादी कारवायांशी संबंधित UAPA कायदाही रद्द ठरवला आहे. हा UAPA कायदा लावून सनातन संस्थेला भगवे आतंकवादी ठरवून बंदी घालण्याचा डाव होता, तो या निकालाने ध्वस्त झाला आहे. या प्रकरणात दोषी ठरवलेले हिंदुत्ववादी कार्यकर्ते सचिन अंदुरे आणि शरद कळसकर यांचा प्रत्यक्ष जरी सनातन संस्थेशी संबंध नसला, तसेच ते सनातन संस्थेचे पदाधिकारी नसले तरी त्यांनाही या प्रकरणात गोवण्यात आले अशी आम्हाला शक्यता वाटते. त्यामुळे या प्रकरणातील अधिवक्त्यांनी जशी इतरांना निर्दोष मुक्तता देण्यात आली, तशीच उच्च न्यायालयात हे प्रकरण नेऊन त्यांनाही निर्दोष मुक्त करण्यासाठी लढतील असे त्यांनी आज घोषित केले आहे. मुंबई उच्च न्यायालयात सचिन अंदुरे आणि शरद कळसकर हे निर्दोष मुक्त होतील अशी आम्हाला ही खात्री वाटते. या प्रकरणी आरोपपत्रात वेगवेगळ्या आणि सतत बदलणाऱ्या भूमिका तपास यंत्रणांनी मांडल्या. इतकेच नव्हे तर आरोपी शोधण्यासाठी प्लानचेटच्या माध्यमातून सनातन संस्थाच दोषी असल्याचं वधवून घेण्यात आलं. त्यानंतर सनातन संस्थेचे विनय पवार आणि सारंग अकोलकर यांना अगोदर मारेकरी ठरवण्यात आलं. यापूर्वी त्यांच्याकडून पिस्तूल मिळालं. त्या मनीष नागोरी आणि विकास खंडेलवाल यांनाही क्लीन चिट देण्यात आली. त्यानंतर सचिन अंदुरे आणि शरद कळसकर यांनी हत्या केल्याची भूमिका मांडण्यात आली. या प्रकरणातील साक्षीदारांची भूमिकाच संशयास्पद होती. त्यांनी अगोदर विनय पवार आणि अकोलकर यांनाही मारेकरी म्हणून ओळखले होते. न्यायालयात त्यांना अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते येऊन भेटल्याचे तसेच ते त्यांच्यासोबत जेवत असल्याचेही न्यायालयात त्यांनी सांगितले होते. साक्षीदारांच्या या कृतीतून त्यांच्यावर अनिसचा दबाव होता का, हा प्रश्न उपस्थित झाला आहे. या प्रकरणात अनिसचे केवळ साक्षीदारांशी संबंध असल्याचेच सिद्ध झाले इतकेच नव्हे तर डॉक्टर दाभोळकरांच्या परिवाराने तपास यंत्रणांवरही दबाव आणला. परिणामी सनातन संस्थेचा पूर्वग्रह दूषितपणे तपास करण्यात आला. गेल्या 11 वर्षात सनातनच्या 1600 साधकांच्या चौकशा करण्यात आल्या. सनातनाच्या आश्रमांवर धाडी घालण्यात आल्या. या प्रकरणात मास्टरमाइंड शोधण्याच्या नावाखाली खटला प्रलंबित ठेवण्यात आला. सीबीआयने आरोपपत्रात सनातन संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांची चौकशी करून त्यात कोणीही दोषी आढळले नाही असे नमूद केले आहे. आज 11 वर्षानंतर सनातन संस्थेला विलंबाने का होईना पण न्याय मिळालाय.
दाभोलकर हत्या प्रकरणात आज पुणे सत्र न्यायालयाने जो निकाल दिलेला आहे त्यामध्ये 3 जे आरोपी आहेत त्यांची निर्दोष मुक्तता करण्यात आली आणि दोघांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. कुठेतरी या प्रकरणामध्ये सनातन संस्थेला सुद्धा दोषी ठरवण्यात आलं होतं, परंतु सनातन संस्थेने आत्तासुद्धा पत्रकार परिषद घेऊन हा जो मोठा खुलासा केलेला आहे, काय सांगाल? जे सनातन संस्थेशी जे निगडीत जे तीन आरोपी जे होते त्यांना निर्दोष मुक्त करण्यात आलेला आहे आणि कशा पद्धतीने दाभोलकर हत्या प्रकरणाचा नेमका उलगडा होत आहे, काय सांगाल याबद्दल?
ह्या प्रकरणामध्ये 2013पासून सातत्याने सनातन संस्थेच्या कार्यकर्त्यांची नावं, आश्रमांवरती धाडी, 1600पेक्षा जास्ती साधकांच्या चौकशा, याच्यातून जणू काही हा खून सनातन संस्थेनेच केला आहे अशा प्रकारचं वातावरण महाराष्ट्रामध्ये निर्माण करण्यात आलेलं होतं. तर या सगळ्या लोकांना आजचा निर्णय ही चपराक आहे. आजच्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो. या प्रकरणाचे मुख्य सूत्रधार म्हणून, कॉन्स्पिरेटर म्हणून ज्यांचं नाव होतं डॉक्टर वीरेंद्रसिंह तावडे, तर ते आज माननीय न्यायालयाने त्यांना निर्दोष मुक्त केलेलं आहे. या प्रकरणातले जे अधिवक्ता होते संजीव पुनाळेकर, जे मुंबई हायकोर्टातले ज्येष्ठ विधिज्ञ आहेत, तर त्यांची निर्दोष मुक्तता झालेली आहे. विक्रम भावे जे सनातन संस्थेचे साधक होते, तर त्यांचीही निर्दोष मुक्तता झालेली आहे. उरलेले जे सचिन कळसकर आणि सचिन अंदुरे हे दोन हिंदुत्ववादी सर्वसामान्य घरातले तरुण होते, मराठा समाजातनं येणारे, OBC समाजातनं येणारी गरीब मुलं, केवळ हिंदुत्वाचं कार्य म्हणून त्यांना याच्यामध्ये अडकवण्यात आलेलं होतं. हिंदू दहशतवाद सिद्ध करण्यासाठी एकंदरीत हे प्रकरण रचण्यात आलेलं होतं. आज माननीय न्यायालयाने याच्यातला UAPA हटवलेला आहे. जे दहशतवादी विरोधाचं कलम आहे ते कलमच काढून टाकलेलं आहे. याच्यातून सुस्पष्ट दिसतं की कशा प्रकारे हिंदू दहशतवादाचं नॅरेटिव्ह सिद्ध करण्यासाठी हे सगळं कुभांड रचण्यात आलं. कारण ह्या प्रकरणामध्ये जेव्हा खून झाला, त्या खून झाल्यानंतर 1.5 तासाच्या आत तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी 2013मध्ये स्टेटमेंट दिलं की हिंदुत्ववाद्यांनीच हा बहुतेक खून केला. याच्यातून आम्हाला साधारणतः दिशा लक्षात आलेली, कारण साध्वी प्रज्ञा सिंग, कर्नल पुरोहित यांचं आम्ही बघितलेलं होतं की याच्यामध्ये हिंदू संघटनांना ते गोवतील, आणि अगदी तसंच झालं की 2016मध्ये डॉक्टर तावडेंना प्रथमतः अटक झाली. त्याच्यानंतर सगळ्या काही पुढच्या स्टोरी आपण सगळ्या बघितलेल्या आहेत. आज सर्व ह्या कम्युनिस्ट इकोसिस्टीमला दिलेला हा न्यायव्यवस्थेने सर्वात मोठी चपराक आहे.
या प्रकरणामध्ये अनेक असे आरोपी होते ज्यामध्ये काही मुस्लिम आरोपींची सुद्धा नावं समोर आली होते, परंतु अचानक त्यांची नावं गायब करण्यात आली.
याच्यामध्ये गोव्यामधून रसूल अन्सारी नावाचा एक आरोपी पोलिसांनी अटक केलेली होती. त्यांनी कन्फेशन दिलं अशा बातम्या तऱ्हेच्या बातम्या छापून आलेल्या, कबुली जबाब दिला आहे. प्रत्यक्षात तो गोव्याहून मुंबईला येईपर्यंत त्याचा कबुली जबाब कसा फिरला हा एक संशोधनाचा विषय आहे. पण आम्हाला असं वाटतं की जर रसूल अन्सारी नावाचा व्यक्ती अटक झाला असता तर हिंदू दहशतवाद कसा सिद्ध केला असता, कारण माननीय मुख्यमंत्र्यांचं दिशादर्शन होतं. त्याचबरोबर दाभोळकर परिवारातले जे mukta dabholkar आणि हमीद दाभोळकर आहेत यांना सातत्याने हिंदुत्ववादी संघटनांना याच्यामध्ये गोवण्याची खूप इच्छा होती, त्यामुळे ते शक्य झालं नाही.
आणि पुढे तो तपासच दाबण्यात आला.
दाभोलकर परिवाराकडनं सातत्याने आरोप केला जात आहेत की जे आरोपी जे निर्दोष सोडण्यात आलेले आहे हे कुठेतरी काहीतरी वेगळं प्रकरण शिजत आहे, असाही आरोप त्यांच्याकडून करण्यात येतो.
नाही, ही तर त्यांची थेरी असतेच, कारण काय कम्युनिस्ट इकोसिस्टीममध्ये शिकवलं जातं की कधीही न्याय मिळाला तरी त्याला अन्यायच म्हणायचं. ही जी त्यांची प्रवृत्ती आहे त्याच्यातून त्यांनी स्वाभाविकपणे म्हटलेलं असावं. परंतु आज आपण याच्यामध्ये बघितलं पाहिजे की माननीय कोर्टाने ह्या सगळ्यांना तिघांना निर्दोष सोडलेला आहे, तर त्याचा सन्मान ठेवला पाहिजे. येणाऱ्या कालावधीमध्ये सचिन अंदुरे आणि शरद कळसकर हे उच्च न्यायालयामधून त्यांना जामीन मिळेल, त्यावेळेला खऱ्या अर्थाने किंवा उच्च न्यायालयातून ते निर्दोष सुटतील त्यावेळेला या प्रकरणाचं खरं स्वरूप लोकांच्या लक्षात येईल.
न्यायालयाच्या या निकालामुळे कुठेतरी कलंक पुसला गेला आहे सनातन संस्थेवर.
सनातन संस्थेला निश्चितपणे हा दिलासा आहे, पण हा दिलासा मिळत असताना एक वाईट गोष्ट आहे की याच्यामध्ये विक्रम भावेचं आयुष्य 2 वर्षाचं उद्ध्वस्त झालं आहे. डॉक्टर तावडे आमचे साधक नसले तरीसुद्धा डॉक्टर तावडेंना समितीचं कार्य करत होते. एक ENT surgeon, Maratha समाजातला मुलगा माणूस की जो अत्यंत हुशार होता, या सर्जन व्यक्तीचं 8 वर्षाचं आयुष्य या सिस्टीमने उद्ध्वस्त केलेलं आहे. ह्या दिलासा असला तरी ते दुःख तर निश्चितच आहे.
निश्चितच हे होतं माझ्यासोबत अभय वर्तक, जे सनातन संस्थेचे मुख्य प्रवक्ते होते. या निकालामुळे कुठेतरी सनातन संस्थेवरचा जो कलंक आहे तो या ठिकाणी पुसला गेल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. कॅमेरा पर्सन विकास बरोबर Deepak Chavan, Sudarshan Marathi, Pune.
Bureau report, Sudarshan Marathi.